नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आजपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाला सुरुवात होत आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला जर बघितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे आज बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस राहील. रत्नागिरीकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगडकडे जर बघितलं तर जोर थोडा कमी आहे रायगडकडे दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळी पावसाचा जोर वाढत आहे रायगडमध्ये. रायगडच्या बऱ्याच भागामध्ये दिवेघर, गोरेगाव, लोहा, रोहा, लवासा हा जो सर्व काही परिसर आहे, अलिबाग, चोंडी, पेजरेपेन या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा वाढत आहे. तसेच नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी देखील पाऊस राहील, मात्र जोर थोडा कमी स्वरूपात आहे. या ठिकाणी आज बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील आणि पावसाची शक्यता देखील आहे. पालघरकडे जर बघितलं तर पालघरकडे जोर थोडा कमी स्वरूपातच आहे. या ठिकाणी आपल्याला बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आणि हलक्या सरी बघायला मिळू शकते पालघर जिल्ह्याकडे. तर मित्रांनो, नाशिककडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर आज दुपारचे वातावरण जर बघितले नाशिकमध्ये ढगाळ वातावरण राहील. बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. नाशिकच्या उत्तर भागाकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आणि जोर कमी आहे. सटाणा, देवळा, चांदवड, सटाणा, मालेगाव, मनमाड या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. येवला, निफाड, सिन्नर, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या परिसरामध्ये जोर थोडा जास्त राहील. आणि अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं आज कोपरगावकडे पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट आणि पाऊस देखील बघायला मिळू शकतो कोपरगावमध्ये. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हा जो काही सर्व परिसर आहे अहिल्यादेवीनगरचा, राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. दुपारच्या दरम्यान अहिल्यादेवीनगरकडे पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. भगूर, पाथर्डी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे, मात्र दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काळा, जामखेड या सर्व काही परिसरामध्ये. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं पुण्यामध्ये पुण्यामध्ये आज बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरींची शक्यता, विजांचा कडकडाट राहील आणि पुण्याकडे पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे. आणि सातारामध्ये जर बघितलं साताराकडे सातारा जिल्ह्याच्या आज बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे सातारामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर सोलापूरकडे देखील बऱ्याच भागामध्ये आज पावसाची शक्यता. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे या परिसरामध्ये आज दुपारनंतर पावसाला सुरुवात होत आहे. सोलापूरमध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच रात्री आणि मध्यरात्री जर बघितलं सोलापूरकडे विजांच्या गडगडाट असं जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता देखील आहे सोलापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो इकडे सांगली कोल्हापूरकडे जर बघितलं तर सांगली कोल्हापूरकडे दुप सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त आहे. सांगली आणि कोल्हापूरच्या या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता सांगली कोल्हापूरमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. मित्रांनो आता बघूया मराठवाड्याकडे काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर दुपारनंतर पाऊस जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जालना जिल्ह्याकडे देखील विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आज दुपारच्या नंतर आहे. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या ठिकाणी वाढत आहे. बीडकडे देखील मध्यम स्वरूपात राहील. छत्रपती संभाजीनगर जालनाच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी आहे बीडकडे. आणि धाराशिवकडे जर बघितलं धाराशिवमध्ये आज दुपारच्या दरम्यान हलक्या सरी राहतील, मात्र सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे आणि धाराशिवमध्ये रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. लातूरकडे देखील रात्रीच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतोय लातूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच परभणीमध्ये जर बघितलं परभणीकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट, हलक्या सरी परभणीकडे जोर थोडा कमी आहे. नांदेडमध्ये बघितलं नांदेडमध्ये देखील ढगाळ वातावरण राहील, सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतंय. हिंगोलीमध्ये देखील विजांचा गडगडाट राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागाकडे बघायला मिळू शकतंय. मित्रांनो आता विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे. आज दुपारचे वातावरण बघितले तर नागपूरकडे हलक्या सरी, भंडारा गोंदियाकडे देखील हलक्या सरींची शक्यता आहे. आज पावसाचा जोर थोडा कमी आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते. गडचिरोलीकडे जर बघितलं गडचिरोलीमध्ये आज दुपारच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही गडचिरोली आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये. चंद्रपूरकडे आज दुपारच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे, हलक्या सरी बऱ्याच भागामध्ये राहतील. चंद्रपूरकडे देखील आज हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र यवतमाळकडे जोर थोडा जास्त राहील, मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं सायंकाळच्या दरम्यान तर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अमरावतीकडे जर बघितलं अमरावतीमध्ये आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. अकोलामध्ये देखील तीच परिस्थिती आहे, बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. इकडे बुलढाणाकडे जर बघितलं बुलढाणामध्ये आज दुपारचे वातावरण दुपारनंतर देखील बुलढाणाकडे बुलढाणामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. बुलढाणाच्या दक्षिण भागाकडे देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा, लोणार, मेहकर, मोहरा, चिखली हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो बुलढाणामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. खानदेशात जर बघितलं आज दुपारचे वातावरण खानदेशामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, धुळे या ठिकाणी पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. धुळ्याकडे हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नंदुरबारकडे जर बघितलं नंदुरबारमध्ये देखील आज दुपारनंतर पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या सरी काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. एकंदरीत बघितलं असता उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेशामध्ये पावसाचा जोर आज कमी स्वरूपात राहील. मात्र दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि बऱ्याच भागामध्ये पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर मित्रांनो, राज्यभरामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. तर काही भागांमध्ये जोर कमी आहे तर काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त देखील वाढत आहे. तर मित्रांनो, चला भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.